कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पुरंदर तालुक्यातील जेजुरी, सासवड आणि पारगाव या ठिकाणी गेल्या तेरा वर्षांपासून कार्यरत असलेल्या मेघमल्हार संगीत विद्यालयाचा वर्धापन दिन आणि संगीत परीक्षांच्या प्रमाणपत्र वितरणाचा सोहळा संगीत क्षेत्रातील मान्यवर कलावंतांच्या उपस्थितीत जेजुरी येथील मल्हार नाट्यगृहात शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी संपन्न झाला. मेघमल्हार संगीत विद्यालय आणि श्री अमोल बेलसरे आणि सौ गायत्री बेलसरे यांच्या प्रयत्नातून दरवर्षी संगीत क्षेत्रातील मान्यवर कलावंतांचा सन्मान करण्यात येतो. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. मेघमल्हार संगीत विद्यालयाचे संचालक श्री अमोल बेलसरे सरांनी प्रास्ताविक केले. कथक नृत्य शैलीतील ख्यातनाम नर्तक आणि पंडित बिरजू महाराज यांचे शिष्योत्तम डॉक्टर पंडित नंदकिशोर कपोते, तबला आणि ढोलकी वादनात ज्यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं असे श्री राजू जावळकर, पंडित उमेश मोघे यांचे शिष्य आणि पुण्याच्या सांगीतिक मैफिलीत आघाडीवर असणारे गुणी तबलावादक श्री विनायक कुडाळकर, स्वरानंद संस्थेच्या सरस्वती संगीत विद्यालयाचे विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री दत्तात्रय जगताप सर आणि कलाकारांनी कलाकारांच्या मदतीकरिता चालवलेल्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या श्री योगेश सुपेकर यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या समारंभासाठी जेजुरी नगरीतील मान्यवर तसेच सासवड आणि पारगाव येथील पालकवर्ग आवर्जून उपस्थित होता. कार्यक्रमाच्या पूर्वार्धात मेघमल्हार संगीत विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं तबलावादन झालं. प्रसिद्ध तबलावादक श्री राजू जावळकर यांच्या एकल तबलावादनाने उपस्थित पालकवर्ग आणि रसिकांना उच्च श्रवणानंद दिला. उत्तरार्धात अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या प्रारंभिक ते विशारद या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आयोजन मेघमल्हार संगीत विद्यालय पुरंदर तसेच पुरंदर कला मंच यांनी केले. या कार्यक्रमासाठी कलात्मक स्मृतिचिन्हे आणि सन्मानपत्रांची रचना अमोल बागडे यांनी केले होते. या कार्यक्रमाला डॉक्टर प्रसाद खंडागळे, हेमंत सोनवणे, पंकज निकुडे, रवी जोशी, डॉक्टर राजेंद्र खेडेकर उपस्थित होते. तर पुरंदर कला मंचचे श्री अनिल कदम, मोहन बागडे, गणेश बागडे यांनी सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन जीवराज खिलारे यांनी केले. आभार सौ गायत्री बेलसर यांनी मानले. प्रतिनिधी अश्विनी मोरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.